हिंगोलीच्या वसमत शहरामध्ये आज शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांनी मोर्चा काढला आहे. वसमत तालुक्यातील 13 गावांचा शिवारातून हा शक्तिपीठ मार्ग जात आहे, परंतु या शेतकऱ्यांना या महामार्गाला विरोध आहे. हा महामार्ग रद्द करण्याच्या मागणीसाठी उपविभागीय अधिकारी कार्यालयाला हा मोर्चा काढण्यात आला आहे. या मोर्चेमध्ये वसमत व कळमनुरी तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांनी व महिलांनी सहभाग घेतला होता. यावेळी तीव्र घोषणाबाजी करत हा महामार्ग रद्द करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
गेल्या 10 महिन्यापासून आम्ही आंदोलन करतोय, पण मुख्यमंत्र्याचं म्हणणं आहे की या शक्तिपीठाला फक्त मुठभर लोकांचाच विरोध आहे. तर साहेबांना तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की साहेब, फक्त मुठभर लोकांच्याच गावातून किंवा शेतातून रस्ता जाणार आहे, संपूर्ण महाराष्ट्रातून हा रस्ता जात नाही आहे. त्याच्यामुळं तुम्ही जे म्हणता की संपूर्ण आमदाराचं आम्हाला समर्थन आहे, तुम्ही त्या आमदारांची आम्हाला नावं सांगावी, आम्ही त्या आमदाराच्या घरापुढे जाऊन पुन्हा आंदोलन करू. आणि एवढ्यावर जर तुम्ही जर नाही ऐकलात, आज जे आम्ही धरणे आंदोलन वसमतला केलेलं आहे, याच्या पुढं आमच्या जनावरासकट, बैलगाडी सकट, शेळ्या मेंढ्या कुत्र्यासकट आणि आमच्या बायका मुलासकट आम्ही उद्या रस्त्यावर उतरू आणि रस्ता जाम करू, याची सरकारने दखल घ्यावी.
दीपक चांदणे, आम्ही कळमनुरी तालुक्यातून आलेले आहोत. आम्ही बरेच शेतकरी आहोत इथे आलेले आहे. शक्तिपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे, कारण आमची 12 एकर शेती आहे. 12 एकर शेतीमधून दोन भाग होत आहे. त्या शेतीमधून कमीत कमी 400 फुटाचा रस्ता जात आहे, म्हणजे जे आम्हाला आमची शेती राहतच नाही. शक्तिपीठ महामार्ग हा रद्द झालाच पाहिजे. आम्ही कळमनुरी शेतकरी विधान आलेले आहे.
हिंगोली जिल्हा गावातील शेतकरी अल्पदूत तारक शेतकरी आहे. शक्तिपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे. काय करा शक्तिपीठ महामार्गाला? त्या रस्त्यावरचे काय खडे करायचे काय आम्ही? सरकारनं एका दाण्याचे एका जर एक दाणा जमीन पेरला तर ते 1000 दाणे होतात. हा सरकारला याची माहिती नाही का? जमीन आमची जमीन हुंकावून घ्यायची शेतकऱ्याची नाही जमीन. काय करायचं मग त्या रस्त्याचं? हा नको, शक्तिपीठ महामार्ग आम्हाला पाहिजेच नाही सर, असं निवेदन आहे.